सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या पद्मा तापडिया यांच्या पुढाकारानं आणि शहरातील काही उद्योजक महिलांच्या वतीनं यावर्षी देखील दिवाळीच्या काळात कष्टकरी महिलांना साड्या, फराळ साहित्य वाटप केलं जाणार असून या उपक्रमात कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
मागील 4 वर्षांप्रमाणे याही वर्षी शहरातील उद्योजक महिलांच्या वतीनं दिवाळीच्या काळात हजारो गोरगरीब कष्टकरी गरजू महिलांना साड्या, फराळ, मिठाई, साबण, तेल असं साहित्य वाटप केलं जाणार आहे. मागील वर्षी शहर आणि आसपासच्या परिसरामध्ये दिवाळीचा फराळ, साड्या आणि साहित्य वाटप करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी 1000 पेक्षा अधिक महिलांना साहित्याचं वाटप केलं जाणार आहे. प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या पद्मा तापडिया यांच्या पुढाकारानं सदर उपक्रम मागील 4 वर्षांपासून राबवण्यात येत आहे. यावर्षी देखील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या पद्मा तापडिया यांच्या पुढाकारानं आणि शहरातील काही उद्योजक महिलांच्या वतीनं दिवाळीच्या काळात कष्टकरी महिलांना साड्या, फराळ साहित्य वाटप केलं जाणार असून सदर उपक्रमात कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी संपर्क साधण्याचं आवाहन ADN सोबत बोलताना करण्यात आलं आहे.
आम्ही सहजच मैत्रिणीचा ग्रुप दिवाळीच्या वेळेस गप्पा मारत होतो, तेव्हा विचार केला की आपण सगळेच शॉपिंग करतो, पण माझी जी भगिनी आहे जी सगळ्यांसाठी कष्ट करते, जी सकाळी लवकर उठून मुलांसाठी डबा बनवून देते, मिस्टरांसाठी डबा करते, मग स्वतः काही ना काही उद्योग करते. मग म्हणलं अशा आपल्या बहिणींचं दिवाळी कशी होणार? मग आम्ही सगळ्यांनी विचार करून 5 वर्षापूर्वीपासून असा विचार केला की आपण तिची दिवाळी थोडी चांगली करू. आणि त्या दृष्टीने आम्ही असा विचार केला की आपण सगळ्याजणी मैत्रिणी मिळून साड्या जमा करू. आणि 5 वर्षापासून ते 500पासून सुरू केले तर आज मितीपर्यंत आम्ही जवळपास 5000पर्यंत आलेले आहोत. बरं, आधी सुरुवातीला फक्त साड्यांचं केलं, नंतर मग त्याच्यामध्ये तेल साबण घालायचा विचार केला. त्यानंतर म्हटलं अरे हे थोडंसं कमी वाटतंय, मग त्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये मिठाई ॲड केली आणि त्याच्यासोबत नमकीन ॲड केलं. आणि असं करत करत हा ग्रुप खूप मोठा झाला. ह्यामध्ये केवळ आमच्या मैत्रिणीचा सहभाग नाही तर औरंगाबादच्या प्रत्येक नागरिकांना मी सांगेन की आपल्याकडे जर वापरण्यायोग्य कोणतीही वस्तू असेल तर ती तुम्ही आमचे वेगवेगळे पॉईंट्स आहेत ते मी पण सांगेन आणि काही तुम्हाला बातमीमध्ये कळेल, तर त्या पॉईंटमध्ये फक्त आपल्याकडे वापरण्यायोग्य असलेल्या वस्तू द्या. मग त्याच्यामध्ये आम्ही त्याची छाटणी करू. त्याप्रमाणे जर पुरुषांचे कपडे असतील किंवा इतर साहित्य असेल, भांडे असेल, तर त्याप्रमाणे त्या गरजू लोकांना देण्याचा आमचा कन्सेप्ट आहे. आणि हे सगळं आम्ही दिवाळीच्या 8 दिवस आधी देतो. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही या दसऱ्यापर्यंत आम्हाला Tapadia diagnostic centre, railway station, Tapadia Natyagrih, Nirala Bazaar, Matoshri Vruddhashram, Paithan road, Tapadia cine market जो सिडको भागामध्ये आहे किंवा ग्रीन लीफ सिडकोमध्ये आहे, त्यांनी जर आमच्याकडे जमा केलं तर जास्त बरं होईल. त्यामुळे काय होईल की आम्हाला ते छाटणं आणि इतर जी मिठाई वगैरे बनवणं ते आम्हाला सोयीस्कर जाईल. आणि याच्यासाठी मी अपेक्षा करते की तुम्ही सगळे मला सहकार्य कराल. आणि यामध्ये केवळ आम्ही मैत्रिणी नाही तर यंग मुलं, यंग मुली, अगदी आजी आजोबापासून ते छोट्या मुलापर्यंत सगळ्यांना असं वाटतं की चलो आम्ही पण सहकार्य करू. ते आम्हाला मग तापडिया इनोव्हेशन स्कूल श्रेयानगरमध्ये आहे. दिवाळीच्या 7 दिवस आधी आम्ही तिथे लाडू बनवतो, त्यामध्येही तुम्ही सहकार्य करू शकता किंवा नमकीन बनवतो आणि या सगळ्या आपण दिलेल्या वस्तूची पॅकिंग करतो. आणि एक विशेष म्हणजे मी सांगू इच्छिते, अगर तुम्हाला वाटलं की माझ्या एरियामध्ये ही गरीब व्यक्ती आहे, तुम्ही आमच्याकडून हे पॅकिंग नेऊ शकता आणि तुम्ही स्वतः देऊ शकता. आणि त्याच्यासाठी फक्त आम्हाला फोटो पाठवायचा आहे, याच्यासाठी की मला कळलं पाहिजे किंवा आमच्या गटाला कळलं पाहिजे की कोणत्या एरियामध्ये नेलेलं आहे. तुम्ही, मी म्हणत नाही की एकच जागी न्या, तुम्ही 10-20 लोकांसाठी पण नेऊ शकता. आणि यामध्ये विशेष करून जसं सकाळी झाडू काढणाऱ्या महिला आहेत किंवा भाजी विकणारे गरीब लोक आहेत किंवा दिवाळीच्या वेळेस उटणं विकणारे आहेत, आपल्या केरसुणी म्हणतो ना ज्याची आपण दिवाळीला पूजा करतो त्या वस्तू आहेत, छोटे छोटे दिवे आहेत आणि इतर अशा ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, छोट्या छोट्या मूर्त्या विकल्या जातात, ह्या ज्या घरचं काम करून ते बाई असो किंवा बाबा असो, ते घरचं सगळं काम करून परत आपल्यासाठी, आपल्या सोयीसाठी ही जी छोट्या छोट्या वस्तू विकतात, त्यांना आपलंही कर्तव्य आहे की त्यांची पण दिवाळी छान झाली पाहिजे. तरी आपण सहकार्य कराल ही अपेक्षा करते. धन्यवाद.